नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास मुस्लिम समाजाला बरोबर घेऊन चालणाऱ्या आमदार जगतापांना मंत्री होण्यासाठी पुन्हा विधानसभेत पाठवा पा, इंद्रिस नायकवडी राष्ट्रवादीच्या माध्यमातून मुस्लिमांच्या पाच टक्के आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागणार असल्याचा दावा शहरात राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाच्या मेळाव्यात आमदार जगताप यांच्या पाठीशी ठाम उभे राहण्याचा अल्पसंख्याक समाजातील युवकांचा निर्धार भाजप शिवसेना महायुतीबरोबरच सत्तेत गेलेले राष्ट्रवादीचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शाहू फुले आंबेडकर विचारांचा वारसा सोडलेला नाही मोर्चे आंदोलनातूनच समाजाला न्याय मिळत नाही सत्तेत येऊन समाजाला न्याय देण्याचे काम त्यांनी केले तर मुस्लिम समाजाला हक्क मिळवून देण्याचे काम ते सातत्याने करत असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे राज्यप्रमुख इद्रिस नायकवडे यांनी केले शहरात राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचा मेळावा घेण्यात आला या मेळाव्यात मार्गदर्शन करताना बोलत होते या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष मोबिन सिद्दीकी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मानिक विदाते अल्पसंख्याकचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जागीरदार माजी नगरसेवक आरिफ शेख राष्ट्रवादी ओबीसीचे शहर जिल्हाध्यक्ष अमित खामकर राष्ट्रवादी विधानसभा युवक अध्यक्ष सागर गुंजाळ राष्ट्रवादी विद्यार्थी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे राष्ट्रवादीचे नेते साजिद मिर्झा शहानवाज शेख अब्दुल खोकर शेबाज बॉक्सर सय्यद मारुफ सय्यद फरीद मतीन ठाकरे शहबाज खान फिरोज पठान वसीम शेख शाहरुख शेख बेहजाद खान ताज खान जाकीर तंबोली जिशान शेख किशोर पवार इसाक शेख सचिन पवार अजित शेळके आबिद शेख प्रशांत बनसोडे हंजला खान फैजान शेख अमन तांबोली सदाम तांबोळी राकीब शेख मुझफ्फर शेख ताऊस शेख कामरान शेख अदनान शेख अनवर शेख सोहेल शेख सोहेल सय्यद सिराज शेख आदींसह मुस्लिम समाजातील युवक आणि अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आपको बता दूं, तो वैसे तो

इस से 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 भी बहुत सारे लोग आए ऐसा मुझे लगता है चेरों को क्या एक चेरों को तो है। लेकिन आप के से तो मुझे से तो के से मुझे है। आप मुझे के कि पर हैं क्या आप अभी तक सियासत में और अच्छे-अच्छे काम करने का मौका दिया आना क्यों हुआ सबसे पहले हम कहते हैं एक गुजिश्ता एक साल से लेंगे हम शुरू करेंगे कि गुजिश्ता साल में 2 जुलाई को अजीत दादा ने फैसला किया कि हम सरकार में शामिल होंगे अब सरकार उस वक्त कौन चला रहे थे तो दो लोग चला रहे थे दो पार्टियां चला रही थी एक थी शिंदे की सी और सेना में थी बीजेपी अब ये दो मिलकर अपने अपनी सरकार चला रहे थे ऐसे में अजीत दादा ने फैसला किया कि हम सरकार में शामिल होंगे और दो तो तारीख को अजीत दादा ने सरकारी शामिल होने का फैसला किया शामिल हो भी गए लेकिन जैसे ही अजीत दादा सरकार में शामिल हुए सियासत में वो तो हर एक के सामने कोई भी पार्टी खड़ी रहती है कोई ना कोई नेता खड़ा रहता ही है

तो समाज में जाके समाज को क्या बोलोगे जब तक हम ही साफ नहीं है हमारे घर साफ नहीं है समाज के सवालों के जवाब हम कैसे देंगे लेकिन सवालों के जवाब आज आपको पूरे मिलने वाले अजीत दादा ने दो तारीख को फैसला लेने के बाद अजीत दादा ने पांच तारीख को बॉम्बे में बड़ी मीटिंग बुलाई जिसमें आपने से भी कुछ लोग शायद हाजिर थे और उस मीटिंग में दो बातें है, बाते हैं जितना मैं एक बहुत सारी बातें हैं कि दो बातों को मैं ऐसे बोलूं कि जो आप लोगों जा रहा है एक बात तो जितना मैंने ये बताई कि जो लोग इंतजार कर रहे हैं कि बीजेपी में गया बीजेपी के साथ गया तो इसके जितना मैंने साफ अल्पात में एक चीज बताई कि बोले कि आपसे विचार �

बोल कि एक भी भी ज़्यादा इसका हुआ। ये है की या कुछ किया गया इस पर। ना। हम बोले भले के समाज के लोग हैं, कोई भी आता है कोई कोईटिव हमारे कान पे चला जाता है हमारे बड़ा गलत इस्तेमाल किया गया इसलिए मैं बोल रहा हूँ तो अजीत दादा ने कैसी ये बात बोली उसके बाद एक से ज्यादा वक्त तो गुजरा तो मैं आपको बता दू तरफी से बता दू मैं तो एक तो सरकार में शामिल होने का डिसीजन किया जा रहा है और साथ में दो बातें कही अब उसके बाद हमारे देखो अखिलियतों के बसते तीन चीजों के अभी भी तो घूमते हैं एक है प्रोटेक्शन हिफाजत का मामला हमारा दुसरं आहे तिसरे आहे रिझर्वेशन निवडणुकीचं वर्ष त्यांच्या अनुषंगाने आजची बैठक या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे सांगतो दोन हजार तेरा पर्यंत कोणता वरता येईल एवढे नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अहमदनगर शहरामध्ये होते पंचवीस वर्ष विधानसभा हे सत्तेपासून आपण लावून अहमदनगर मध्ये हे शिवसेनेचं बालेकीला पूर्वी असं त्याला ओळखलं जाईल परंतु जेव्हा अनेक वर्ष राष्ट्रवादीचे सर्वच पदाधिकारी त्या ठिकाणी संघर्ष करावा परंतु जेव्हा आपले नेते राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्यदा पवार साहेब यांनी जेव्हा संग्राम छत्र दोन हजार तेरा मध्ये त्यांना या शहराचा अपेक्ष केला शहराचा राष्ट्रवादीचा अपेक्ष केल्यानंतर एक मोठी नगर नियोजनची त्यांनी या नगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उभी केलेली आणि अनेक वेळा एक हाती सत्ता अनेक वेळा पद जे आपण राष्ट्रवादी पार्टीने जे भूषवलं गेलं ते फक्त आणि फक्त आमदार संग्राम वेळा संघर्ष झाला मागच्या काळामध्ये दोन टर्म या ठिकाणी आमदार साहेब शहराचे आमदार होते परंतु आजपर्यंत आमदार साहेबांसोबत म्हणजे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक खंत आहे की एवढे सिनियर लीडर शून्यापासून निर्माण करणारे नेते राष्ट्रवादीचा विचार घराघरापर्यंत पोहोचवणारे नेते म्हणजे आमदार भैया जगत यांना आजपर्यंत वंचित ठेवण्यात आलं हे प्रत्येक आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खंत आहे येणाऱ्या काळामध्ये साहेबांनी निर्धार केलेला आहे से कम पेक्षा कमी नाही से कम हजार म्हणजे त्यांचा आम्हाला लीड त्यांना सगळं म्हणजे आपल्याला या शहरामधून द्यायचं आहे आणि आम्ही सगळं करू परंतु पुन्हा आपली सत्ता आल्यानंतर आम्हाला विचारता कामा नाही म्हणजे आम्हाला आमच्या साहेबांना आपण दादांपशी हट्ट करून जर त्यांना मंत्री केलं तर हे सर्वसामान्य सगळे जर मंत्री होणार एवढं मी आपल्याला शब्द देतो अतिशय चांगल्या प्रकारचं काम आपल्या राज्यामध्ये चालू आहे सन्मान्य अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये नंबर दाखव तुम्हाला सांगू शकतो जेव्हा हे सत्तर सत्ता बदलचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला सत्ता झाल्यानंतर एकोणीसशे बहात्तरला स्वतंत्र भेटून एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत एकही नेत्याने अल्पसंख्याक समाजाला आता शब्द दिला नाही जे शब्द दादाने दिला